पण एक छोटा उपाय आहे. हा छोटा उपाय खूप प्रभावी आहे. मी खूप लोकांना सांगितला होता, हजारो लोकांना सांगितला होता आणि त्या लोकांना जीवनामध्ये अनुभव आलेले आहेत. ते लोक म्हणतात, दादा आम्ही पहिल्या दिवशी हा उपाय केला आणि पहिल्या दिवसापासून आम्हाला याचे रिझल्ट बेनिफिट भेटायला लागले. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरामध्ये नकारात्मकता वाढली, ताबडतोब साफ करा, कारण साफ करणं खूप गरजेचं आहे. जर घरामध्ये नकारात्मकता राहिली तर तुमचं बघा कोणतंच काम होणार नाहीये. घरामध्ये सतत वादविवाद राहतील, पैशांची चणचण राहील, घरामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी राहणार नाहीयेत, घरामध्ये आजार पण राहील. जर या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होत असतील तर नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगा तुमच्याबरोबर आत्ता वर्तमानामध्ये काय काय प्रॉब्लेम चालू आहेत. नक्की प्रत्येकाचा रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेन. आजचा उपाय किंवा आजचा जो टॉपिक आहे खूप सुंदर आहे. फक्त 3 रात्री करून पाहायचा आहे. 3 रात्री तुम्ही केला की तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढणार, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येणार. जी नकारात्मकता असेल, एक अशी वस्तू आहे, ती वस्तू अक्षरशः शोषून घेईल, ती पॉवरफुल वस्तू आहे. फक्त शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये टिकून राहा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओ मी नेहमीच आपल्या चॅनलवर आणत असतो. व्हिडिओ आवडला तर तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त म्हणून टाकायचंय. आता तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की तुम्ही बाहेरून येताय थकून काम करून, त्यावेळेस उंबऱ्याच्या आतमध्ये तुम्ही पाऊल टाकताय. पाऊल टाकल्यानंतर तुम्हाला जाणवतं लगेच तुमचं डोकं जड झालेलं आहे किंवा छातीला अक्षरशः तुमच्या दडपण आलेलं आहे किंवा छाती अशी जड झालेली आहे किंवा भार वाटतोय कोणत्याही गोष्टीचा, किंवा घरामध्ये पाऊल टाकला की झाली किरकिर चालू, वादविवाद चालू झाले, किंवा घरामध्ये आलं की थांबू वाटत नाही, असं अनेक वेळा पाहिलं असेल. कारण याचे परिणाम आपल्या थेट जीवनावर होत असतात. जी घरामध्ये नकारात्मकता असती ते आपल्याला शांत बसून देत नाहीये, ते आपल्याकडून नको ती कामं करून घेते. आता घरामध्ये ही नकारात्मकता का वाढते? अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या घरामध्ये कबाडखाना तुम्ही करून ठेवलेला असतो, कचरा केलेला असतो, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू तुम्ही साठवून ठेवलेल्या असतात. अनेक वेळा असंही असतं की जी नकारात्मक विचार करणारी जी लोक असतात ती लोक आपल्या घरामध्ये येतात आणि नको ते आपल्याला सांगायला लागतात. अनेक वेळा असंही पाहिलं असेल की तुमच्या घरामध्ये कुणी ना कुणी काही ना काही येऊन टाकत असतं. अशाही गोष्टी होतात. मग या नकारात्मकतातून सुटका करून घ्यायची तर एक्झॅक्टली आपण काय केलं पाहिजे? तर एक्झॅक्टली आपण सेवा केली पाहिजे, भगवंताचं नामस्मरण आपण घरामध्ये केलं पाहिजे. पण एक छोटा उपाय आहे. हा छोटा उपाय खूप प्रभावी आहे. मी खूप लोकांना सांगितला होता, हजारो लोकांना सांगितला होता आणि त्या लोकांना जीवनामध्ये अनुभव आलेले आहेत. ते लोक म्हणतात, दादा आम्ही पहिल्या दिवशी हा उपाय केला आणि पहिल्या दिवसापासून आम्हाला याचे रिझल्ट बेनिफिट भेटायला लागले. तर आता असा कोणता प्रभावी उपाय आहे? एक सुंदर उपाय तुम्हाला सांगतो. एक वाटी घ्यायची. हा उपाय फक्त आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. पुरुष करू शकतात, महिला करू शकतात. एक वाटी घ्यायची, कसलीही घ्या, काचेची घ्या किंवा स्टीलची घ्या, पितळेची घ्या, कोणतीही वाटी घ्या. त्याच्यामध्ये अर्ध पाणी भरायचं. अर्ध पाणी भरल्यानंतर एक चमचाभर मीठ त्याच्यामध्ये टाकायचं. थोडंसं असं ढवळायचं. ढवळल्यानंतर घरामध्ये सगळ्या जिथं जिथं तुमच्या घराचा कानकोपरा आहे तिथं तुम्हाला फिरायचं. फिरताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी झोपणार आहे, दरवाजा बंद करणार आहे, त्यावेळेस तुमचा मुख्य दरवाजा, मेन दरवाजा जिथून एंट्रन्स करतोय आपण, तिथं एका कोपऱ्यामध्ये ती वाटी फक्त आपल्याला ठेवायची. ठेवल्यानंतर सकाळी उठायचं. उठल्यानंतर त्या वाटीतलं पाणी बाथरूममध्ये टाकून द्या किंवा बाहेर कुठेतरी लांब असं टाकून द्या. आणि याचे रिझल्ट लगेच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घ्यायला सुरुवात करा. मीठ कधीही हातामध्ये घ्यायचं नाहीये, मीठ आपण चमच्यानंच टाकायचंय.